कशी नशिबान थट्टा ही मांडली.
होतंय का नाही पासून?
अ, झालं झालं, थोडं राहिले, वायस राहिले, ही दोन कोंड्या राहिले फक्त बघ, बाकी काय सुद्धा नाही.
हा बरोबर, ती कामाचं बघू परत. आता माझं ऐका, हे बघा, माझी आई यायला लागली थोड्याच वेळात. आई समोर अजिबात भांडायचं नाही, मला मारायचं नाही, एकदम शांततेत. कसं म्हणजे आईला चांगलं वाटलं पाहिजे, आपलं आपल्या दोघांचा संसार सुखानं चालू असं वाटलं पाहिजे. व
अगं मी तुला कशाला मारतोय? तूच मला रोज देपाटा लेपाटा धोपटले धोपाटते सगळं तूच देते शिव्यासारखं सगळं तूच करतील, मला करू करू मग सांगते वय ग.
शिव्या तर अजिबात द्यायच्या नाही त्या.
ही असली कामं नवरा लावत असती वय. हा तुझ्या आई येऊ दे आता, कसं सगळ्या चाड्या सांगतो तुझ्या आईला. तुझ्या आईला मी कळलं पाहिजे तू कशी आहे काय आहे.
ए, ए, तसं करू नका हो. ऐका की अहो, आई येऊ द्या. आईकडनं काय करते तुम्हाला मस्तपैकी अं, पैसे देते, पैसे व आईकडनं घेऊन पैसे देते. अं, माझ्या चाड्या सांगू नका माझ्या आईला. अं, म्हणजे कसं अं, चांगलं आपण दोघं गुन्हा राहू.
बर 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 पैसे दिले, मी पण जातो गावात मस्तपैकी अ, लय दिवसात ना चाकणा बिकणा खातो.
हा दहा रुपया आल्या.
बर बर, नाही सांगत आई आल्या वा, टेन्शन घेऊन तू अजिबात सुद्धा हो.
हा हा किती नवरा माझा गुणाचा आहे ग.
मिळायला भुका तर लय लागले त्या. खायचा काहीतरी जुगाड करावं लागतं. झाडाला पेरू असतं तर पेरू तरी खाल्ला असता, आंबा बी नाही आला, ती बी नाही. तर मालकानं पाणी मारायला ठेवलंय पण पाणी बी नाही प्यायला. काय तर जुगाड करावं लागतं पाण्याचा. आयला हे मावशी कोण आहे? हातात पिशवी दिसायला लागली, खायला काहीतरी आहे पिशवीत असणार. काय तर जुगाड करून पिशवी आता काढावं लागते मावशीकडनं ती आता. मावशी, ओ मावशी, एवढ्या उन्हातानाचं कुठं निघाला? जरा नवीन दिसतो इथं.
अरे माझ्या लेकीचं घर आहे इकडं म्हणून निघाली.
हा गणपाचं म्हणा की, ती लय जिगरी दोस्त आहे माझा.
हां.
असल्या उन्हातानाच निघालो. द्या इकडे पिशवी माझ्याकडे, पिशवी माझ्या हातात घेतो.
नाही बरं राहू द्या बाय, तुमची माझी ओळख नाही ना काय नाही ना.
अहो मावशी, गणपतीच ना ती ganesh shinde, ती योगिता शिंदे, ती ओळख आहे माझी चांगली त्यांची.
हां.
काय काळजी करू नका, तुम्हाला सोडतो मी घरापर्यंत. ऊन लय पडले हो.
बरं बरं बरं, जवळचं दिसतंय मग देते आता तुमच्या पिशवी.
खायला लागा काय काय पिशवी, जिलबी, लाडू, करंजी काय बी दिसायला लागले. गणपतीची हवा आहे. आणि ते पाहुण्यापाशी बसून खाते. अ पाहुणा, काय राव तो गणपती सासूराव काय काय खायला आलं बघायचं त्यासाठी. त्या म्हातारीची आणली पिशवी चोरून.
बघू बघू दावा.
ती आता तुमचा उपास आहे ना, तुम्ही तिकडे झाडाखाली बसून जाऊन खाणार आहे, तुम्हाला कशाला लागते? तुम्हाला फक्त सांगावं म्हणलं. जाऊ का?
चालतंय या.
सांगू नका हो.
योगिता, अय योगिता.
माझी आई आली, माझी ये ये ये
उघडी गेट कसं उघडायचं?
अगं भैया,
अगं मिठी बिटी मारायचं राहू दे, ती पिशवी नेली त्या पोरानं माझ्या हातातली ओढून.
अगं कोणी नेली?
ती म्हणलं तुझ्या नवऱ्याचा मित्र आहे म्हणून.
अरे देवा, त्या मिचमीच्या डोळ्याच्या सोमा भाऊजीनं नेली काय की बाई?
मग ते आलं होतं बघ, आता इकडं गेलं बघ.
ते जाऊ दे, देतेल परत, आपण बघू त्याचं नंतर. चल तू आधी उन्हातानाचं घरात चल. अगं आय लय दिवसात ना आली बघ तू, लय बरं वाटलं, बरं झालं आली.
अगं पण त्या पोरानं नेलं की खायला आणलेलं पिशवी माझ्या हातात नाही हिसकावून. अगं त्याच्यात किती खायला आणलं होतं म्या, लाडून जिलबीन.
अगं त्या हा मग ते तर घोळ झाला, त्या मिचमीच्या डोळ्यानं वासाना आला असेल बघ, ती लाडू जिलबीचा वास आला असेल, कुठनं तरी नेऊन घेऊन गेलं बघ.
अगं म्हणलं मी घरी सोडतो तुम्हाला, मागटले मागं पळून गेलं बघ.
हा आता काय करते त्यांच्याकडे नंतर बघते. तू चल आधी, तुला चहा पाणी करूया आणि परत त्या मिचमीच्या डोळ्याकडे चांगलं बघते आणि डोक्यात टिंगुळ जाणते. चल मग आय, काय प्रवासात तरच तर झाला ना ना?
काय सुद्धा त्रास नाही बघ, चांगलं सीट भेटलं होतं, चांगले आरामात आले. तुझंच सांग आता तुझा संसार कसं चाललाय ते.
अगं माझ्या संसाराची तर तू काळजीच करू नको. तुला जावई आणि मला नवरा लय भारी, एकच नंबर नवरा भेटलाय बघ. आता बघ कळलंच तुला, आपण दोघे आलेलं त्यांना कळलंच असेल, लगेच बघ चहा पाणी घेऊन येते.
सासूबाई पाणी घ्या पाणी.
बाई
हा घ्या पाणी घ्या पाणी.
बघ तुझ्या पहिलं माझ्या जावयानं असं माझं हे स्वागत केलं, हे चहा पाणी.
मग हो का पाणी पिलेली चहा पण तयार जायचं, नाद करायचं नाही. हा.
बघ आहे, तुला म्हणलं होतं का नाही, तुला जावाई आणि मला नवरा लय भारी भेटलाय. मी आधीच तुमची तारीफ करून ठेवते व.
चांगलं चांगलं आहे, चांगलं आहे.
होय
मग
मग माझं लेकीला नवरा चांगला भेटला बाई, मला जावायला सोन्यासारखं भेटला.
अ, ब- योगिता इकडे जरा मग ते अ, सरबत बिर मग पैसे घे की तुझ्या आईकडनं, जाऊ दे मला जरा नरडगार करून दे, उन्हाळा कसला पला दिसतं बिसतं का नाही.
काय कळता मिळतं का नाही तुम्हाला? माणूस जरा उन्हातानात ना आलाय, चहा पाणी बिनी करू द्या की जरा, परत बघू तुमचं.
बर बर घ्या पटापटा काटा काटा ही चे- चे- चहा बी पिऊन घ्या. अ, चहा घ्या चहा घ्या. पाणी किती प्या चालू होणार तानाचं.
दर दर आहे चहा घे.
हे काय विचारतात जावाय बापू?
अगं काय नाही ग, ती माझी तारीफ करायला लागली ग.
हा तारीफ केली तारीफ केली. काय तुमची लेक सुगरण आहे, वा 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 वा, निकी गुणाची आहे बघा. मग काय काम हे मला काय सुद्धा होत नाही. हा, धुणं भांडी तर अ, विचारूच नका, साफसफाई हे आपल्याकडे तसलं काय नसतं, सगळी एकटी करते. हा.
अगं आय काय नाही, माझी तारीफ केली का तसंच तुझं जावई पण लय गुणाच आहे ग, फक्त एक लय वाईट गुण आहे बघ त्यांच्यात. रेशमाचा लाल काळ्या धाग्या. ताई, अहो भाऊजी, चांगली बाई दिसली का लगेच पळत सुटते बघ. पण काय नाही, तू टेन्शन घेऊ नको, मी स्वतःसारखी सरळ करते बघ त्यांना एका दणक्यातच. I I आता काय नाही, ती शेजारी नाली वाटतं आमची काय तर मागायला सारखंच तिचं संपत आहे बघ काय तर.
अहो भाऊजी.
मला माझ्या नवऱ्यावर तुझ्या जावयावर चांगलं ध्यान ठेवावं लागतंय बघ. तू काय कर, तू आणि तुझं जाव कुठे गेले ह्यांनी? काय खरं नाही, मला त्यांच्याकडे बघावं लागतंय. तू बस तिथं, मी जाऊन आली.
अगं शालू बोल की, कसं काय आली होती? अगं मला सांगायचं, तुला जे पाहिजे काय ते मी घेऊन आलो असतो. एवढं उन्हात आणायची यायची काय गरज होती का?
अहो भाऊजी, उन्हातानाचा काय प्रश्न नाही हो, तेवढंच त्या निमित्तानं तुम्हाला भेटणं होतंय, तुम्हाला बघणं होतंय, चार गोष्टी बोलणं होतंय.
बाया शालू, तू तर लय हुशार झाली ग. पहिले तर लाजत होती की लय, आता कसं काय एवढी फ्री झाली या? बरं ते सगळं जाऊ दे, आता आलीच म्हणल्यावर काय न्यायला आली होती, काय कारण सांगून काय आली घरी?
अहो भाऊजी, आमच्या घरी सगळं आहे व, पण मी आपलं साखराच्या निमित्तानं आली बघा. आपली ताई माहीत नाही वे, उगा आपलं खुसपट काढून काहीतरी वरडायची म्हणून म्हणलं साखर मागावी तुमच्याकडं.
लाली लय भारी लावली ग आज. वा वा वा, कानात झुमका तर लय भारी.
कुठं गेलं काय माहिती लगेच. आता बाई इकडं दोन हाका मारूस तर लगे इकडं बाई संग त्या बोलायला तयार नवरा. अय अय काय चाललंय तिकडं?
बाबा काय नाही काय नाही. ए शालू, ए अगं बघ की काय तर मागायली ती, उग उन्हात आणत असल्या काळी पांढरी झाली. ए ब- ए बाई, आमच्यात काय नाही बाई.
ओ भाऊजी, काय पण कशाला सांगता? ते काय नाही होत आहे, मी ते आमच्यातली साखर संपली होती, मग ती साखरच मागायला आलती व. हे भाऊजी आपलं काहीतरी सांगतात. हा हा साखर होय.
ए शालू जा तू घरी, नाही आमच्या साखर बिखर सगळं आम- आमचा उ- उन्हाळा पडला आमच्या घरी, काय नाही.
ओ ताई, सांगा की अहो भाऊजीला, नाहीच म्हणतात, आणा की थोडी साखर. थांबा आणती. ओ ताई, तुम्ही आता साखर आणायला चाललाच आहे तर थोडीशी चापत्ती पण आणा चमच्याभर. चापत्ती वय.
ए शालू कपकी मार खाऊ घालते मला. ए बाई जा की, तुला एकदा नाही म्हणलेलं कळत नाही बाई. चहापत्ती आण आणि कुठं साखर आण.
ओ ताई, बघा की भाऊजी कसं करते तो. बाई आणती, सांग तुला एकदाच काय काय पाहिजे ते. अहो ताई, आता चाललाच तुम्ही एवढं सगळं आणायला चहा साखर म्हणल्यावर, ते येताना तेवढं पोहे पण घेऊन या, त्यासोबत शेंगदाणा पण आणा बरं का, आणि थोडासा कढीपत्ता पण द्या बरं का, आणि जमलंच तर तेवढं मीठ पण आणा येताना.
शाले कोथमीर माके कोथमीर.
काय बाई ताई, ओगा असल्या उन्हाच्या कर करत ध्यानातच राहत नाही. ती कोथिंबीर पण राहिली बघा, तेवढी कोथिंबीर पण घेऊन या. अगं ए बाई, आता काय तुझं, जा जा ती खानदानच घरी घेऊन ये आमच्यापाशी जेवायला, म्हणजे तुला पण बरं वाटेल. चापती आण, साखर आण, कडीपत्ता आण, कुठं पोहे आण.
तुला तीच बनत होतो, तू ऐकतच नाही. नको देऊ म्हणलेलं कळतच नाही बघ तुला. बघ ते ना कढीपत्ता माग, कुठं साखर माग, शेंगदाणा माग, असलं का लागली काय. ए, तू जा घरी, तुझ्या आई संग गप्पा मारत बस. हिला बघतो जरा मी कशी जात नाहीत ना. हे काय सुद्धा घेऊन यायचं नाही अजिबात नाही. इथं पैसे बिसे काय नाही, तर सगळं आपल्या घरात संपून गेले. जा तू घरात जरा बस, आई संग गप्पा मार. ए शाले जा की, तुला एकदा नाही म्हणलेलं कळत नाही का? उघड टकोर खायला. थांब थोडं वेळ, मी सगळं घेऊन येतो, काय टेन्शन घेऊ नको. हा जा जा तू जा.
बरोबर बघा त्या जरा शेजारणीकडं काय झालंय तिला, काय काय मागा लागली. मी माझ्या आई संग गप्पा मारत बसते, लय दिवसात ना आई आली आहे माझी. भया भाऊजी तुम्ही पण लय चालव.
काय करते बाई, करावं लागतंय काय तर जुगाड. तुला माहित नाही काय माझी बायको कसली आहे ती, लय डेंजर आहे. अशा बका बका लाता घालते कातड. आता जर तिला काय कळलं ना आपल्याला तर असं मला सोलीन कुत्र्यात कातड सोलीन, उन्हात वाळू घाले, एक तर ऊन नाही पडले. पण तिला काय कळू देत नाही, तू टेन्शन घेऊ नको. तिला हुशार आहे तसा.
हं, होय अहो भाऊजी, मी पण बघितलं होतं एकदा दोनदा तुम्हाला धुताना.
लय बोलू नको चुरू चुरू, नाहीतर काय सुद्धा देत नाही बघ तुला.
अं, नाही नाही काय नाही, अं, नव्हतं बघितलं मी, उगं म्हटलं होतं. जा जा भाऊजी.
बरं तू थांब इथं सावली आहे झाडाखाली बस कुठतरी, मी तुला मस्त सगळं पोत्या बित्या सगळं घालून आणतो, जेवढं हाय नाही तेवढं. लय गपचूप मला आणून ठेवलाय तुझ्यासाठी किराणा, तिला माहित सुद्धा नाही बायकोला हो.
हं, बरं बरं, तिथं बसून का सावलीत.
आलोच घेऊन. हम्म, बरं बरं मग बस सावलीत ये चल, हळूच ये, कालवा करू नको उगा.
अय अय अय, कुठं चालली सवारी बोचक बांधून?
काय नाही काय नाही, आईचं राडावला कमर गेली माझी. काय घरातला कचरा बिचरा जर नीट होता की सगळा कचरा बिचरा काढलाय, घाण बिन सगळी बुचकीन ठुसकीन ह्या भरून चालू आहे जरा. कचरा कोंडीची गाडी आली तिकडे, जरा स्वच्छता ठेवत जा की जरा.
अ, कचऱ्याची गाडी आली व्हय? बघू मला कसला कचरा काय काय भरलाय त्याच्यात.
नको अरे वासरे घाण येते ह्याच्या मायला.
अ, येऊ द्या सारखं मला बघू द्या सगळं.
अगं उंदीर मेला यात, उंदीर उंदीर टाकला तिथला मागचा बोळात.
अहो उंदीर असू द्या, चिचुंदरी असू द्या, घूस असू द्या, बघू द्या मला. हं? सगळं किराणा दिसतोय ह्याच्यात, काय काय साबण, कुठं कान, निरमा, हो मिठाचा पुडा.
घाण झालेलं मीठ आहे म्हणलं जरा बाहेर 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 नेऊन टाकलं.
हं? घाण झालंय ही घाण आहे. हो काय काय थांब, हो, हो बेसन, हो
अगं ह्यात केळमं झालं जरा बाहेर टाकून द्यावं म्हणलं ग.
सगळं चांगलं चांगल्या वस्तू टाकून देता होय. अजून काय बघू दे मला, नीट नीट का बघू दे. हो मसालो, हळद, काय कळतं का नाही तुमच्या जीवाला?
डेट झालेलं आहे ती.
काय डेट झालेलं बिलेलं नाही, सगळं लागतंय आपल्याला.
ए बाई पुरे जा की तू का वैताग द्यायला येऊ ग.
हो तांदूळ तांदूळ सुद्धा द्यावं.
एवढं तांदूळ येते काय का पेरलं तर चार हे येते, फट येते, त्यामुळे घेऊन चाललो होतो टाकून द्यायला ग. जवारी जवारी किडम झालं, किडम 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 हे झालं याच्यात. बघ तुला वासानं सुद्धा खोकला लागला का नाही? बघ बघ, घेऊन जातो घेऊन जातो लगी.
ए साडा इकडं बघू दे अजून मला काय
ओ काय काय
शेंगदाण्याचं कूट सुद्धा भरून ह्याच्यात भरलंय.
अगं कूट नाही ती, किडम्यानं खाऊन खाऊन भुगा केलेलं शेंगदाणा नाही ती टाकून दिलं याक याक.
आता तुमचं काय खरं नाही. काय काय कळतं बिळतं का नाही?
अग अग
हा हे तर घरात आणायचं कळत नाही, कोणाला द्यायला निघालो?
अगं काय नाही, ती जरा बिचारी जरा गरीब आहे ग, म्हणून जरा थोडं किराणा वाटप करावं म्हणलं जरा. अ, ब- गरीबाला की दान दिलेलं पुण्याचं काम असतं म्हणून चाललो होतो घेऊन, बाकी काय नाही.
पुण्याचं काम आहे ती बाया रोजच येते काय तर कशाच्या तर कशाच्या तर निमतानं निरमा द्या साबण द्या करीत. नाही नाही हो ताई, मी तर नकोच म्हणलं होतं, पण ह्या भाऊजींना कुठं कळते? तुमच्या घरातला सगळा किराणा पिशवीत भरून घेऊन आले तर मी नको म्हणली होती, तरी पण मला इथं आणून बसवलंय खुर्चीवर बसा म्हणून, सावलीत तिथं लय ऊन लागतंय म्हणलं. इथं पंधरा दिवस झालं मी सांगते आपल्या घरातला किराणा संपलाय घेऊन या, थोडासाच राहिलाय तर हाय ते पण घेऊन त्या शालेला तू तू शाले इकडे तुझ्या नाही टांगड्या मारल्या तर बघ. मला नका काय बघू ताई, जाते माझी मी माझ्या माझ्या घरी, सगळं आहे आमच्या घरी, नको बाय मला काय तुमचं तुला काय
शाले, ए शाले, अगं जाऊ नको मला सोडून.
काय शाले बिले ती
अगं आपलं काय ठरलं होतं? अगं थांब तुला किराणा.
ती भाऊजीनच फोन केलता देतो म्हणून मी आलती, नाही तर कशाला येते मी. नको नको मला काय काय कळतच नाही ह्याला.
अगं ए शाले, अगं मला सोडून जाऊ नको.
काय शाले बिले काय लावले, काय शाले लावले?
अगं आपलं काय ठरलं होतं? अगं सोडून जाऊ नको एकट्याला.
अगं अगं बिग नाही, चला तुम्ही
अगं अगं गरीबाला दिलेलं चांगलं असतं ग.
गरीबाला द्या.